CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हर घर तिरंगा रॅलीने दुमदुमली बालाजी नगरी. पंचायत समिती, नगरपालिका शिक्षण विभागाचे आयोजन. देऊळगाव राजा येथे नगर परिषद देऊळगाव राजा व पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने हर घर तिरंगा अभियान अंतर्गत प्रभात फेरीचे आयोजन पालिका प्रशासक तथा मुख्याधिकारी अरुण मोकळ व गट शिक्षण अधिकारी दादासाहेब मुसदवाले यांचे मार्गदर्शनात करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रध्वज हातात घेऊन निघालेले विद्यार्थी शहरातील विविध मार्गाने निघाले. त्यावेळी तिरंगा रॅलीने शहर दुमदुमले. दरम्यान बाळासाहेब खरात, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या शुभहस्ते हिरवी झेंडी दाखवून प्रभात फेरीची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी गट शिक्षण अधिकारी दादाराव मुसदवाले, केंद्र प्रमुख बबन कुमठे, प्राचार्य संजय देशमुख, प्रशासक अधिकारी करतार सिंग नायकडा, क्रीडा शिक्षण राजेश सपाटे, तात्कालीन प्रशासक अधिकारी युसुफ खान पठाण, संजय मगर, श्री गवळी, क्रीडा शिक्षक लतीफ खान, दिवाकर अढाव व इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व शालेय विद्यार्थी यांनी तिरंगा रॅलीत सहभाग घेतला होता. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी बब्बू कोटकर.